आज दुपारपासून राधानगरी तालुक्यात पावसाचा जोर वाढला आहे. पावसामुळे नाले, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. येथील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला राऊतवाडी धबधबा आज प्रवाहित झाला आहे. आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील सध्या राऊतवाडी धबधब्याच्या ठिकाणी असून चला त्यांच्याकडून जाणून घेऊया राऊतवाडीचे अपडेट्स.
राधानगरी तालुक्यात गेल्या आठ दिवसापासून तुरळक तुरळक पाऊस चालू होता. सध्या आज वीस जून दोन हजार चोवीस रोजी धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला असून सध्या आता आपण पाठीमागे पाहू शकतो की माझ्या पाठीमागे पाहू शकतो की संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत, तरी राऊतवाडी हा धबधबा पर्यटकांसाठी खुणवला जाणारा धबधबा हा आज प्रवाहित झालेला आहे. तरी आता बी पी एनच्या माध्यमातून आपण बघू शकताय की माझ्या पाठीमागे बघू शकताय की लाईव्ह दृश्य की संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत, तरी राऊतवाडी धबधबा हा पर्यटकांसाठी प्रवाहित झालेला आहे. तरी आत्ता सध्या इथे पर्यटकांची गर्दीसुद्धा आपण बघू शकताय की लांब लांबून पर्यटक इथे या धबधब्याचा आस्वाद घेत आहेत. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.